मान्यवरांना विनंती करीन आपण विचारपीठावर यायचं आहे. सर्वप्रथम प्रमोद निगुडकर, साने गुरुजी राष्ट्रीय स्मारकाचे अध्यक्ष आहेत. साने गुरुजी राष्ट्रीय स्मारकाचे पूर्व अध्यक्ष संजय मंगो, फलक खान आणि पांडुरंग चौरे यांनी विचारपीठावर यायचं आहे. साने गुरुजी 125 सांगता समारोहाची तयारी काही महिने अगोदर सुरू झाली आणि सर्व कार्यकर्त्यांच्या विनंतीला मान देऊन याचं संयोजकपद आदरणीय सुभाष वारे यांनी स्वीकारलं. मी सुभाष वारेंना विनंती करतो, त्यांनी कृपया विचारपीठावर यायचं. माझ्यासोबत आपण आता ज्यांची गाणी ऐकली त्या इचलकरंजीच्या टीममधले रोहित जे आहेत, युवा सहकारी, ते सोबत आहेत. मी रोहितना विनंती करणार आहे, विचारपीठावरील मान्यवरांना एक पुस्तक देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा फलक खान हिचं स्वागत रोहित करणार आहे. आप खडे हो, सामने देखो, सामने. थांबा एक मिनिट, अजून फोटो घेत आहे. तर पांडुरंग चौरे हे स्मारक परिसराची देखभाल, सगळ्यांची कामं, 30 वर्षांहून अधिक काळ कष्ट करणारे पांडुरंग चौरे. त्यानंतर साने गुरुजी राष्ट्रीय स्मारकाचे अध्यक्ष आणि आजच्या युवा मेळाव्याचे अध्यक्ष प्रमोद निगुडकर यांचंही स्वागत पुस्तक देऊन रोहित करतायत. आणि आजच्या युवा मेळाव्यात युवा पहिल्यांदा बोलतील, त्यानंतर त्यांच्याशी संवाद साधणारे ज्येष्ठ सिनियर आपले कार्यकर्ते संजय मंगो यांचंही स्वागत रोहित पुस्तक देऊन करते. साने गुरुजी 125 या सांगता मेळाव्याचे प्रमुख संयोजक ज्यांच्या नेतृत्वाखाली काही महिने ही तयारी चालली, त्यांना मी विनंती करतो त्यांनी राज्यभराच्या ठिकठिकाणून आलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं स्वागत करावं. सुभाष वारे.
सर्वांना जिंदाबाद जिंदाबाद. मित्रो, साधारणतः वर्षभरापूर्वी साने गुरुजी राष्ट्रीय स्मारक ट्रस्ट वडघरला जिथे एक मोठं ट्रेनिंग कॅम्पस आहे, त्या ट्रस्टच्या पुढाकारानं साने गुरुजींच्या 125व्या जयंतीच्या निमित्तानं पुन्हा एकदा खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे आणि शेतकऱ्यांच्या राज्यासाठी लावूपणाला प्राण या विचारांचा जागर व्हावा म्हणून महाराष्ट्रभर काही कार्यक्रम करण्याचा एक निर्धार पंढरपूरला एक मेळावा घेऊन झाला. आणि त्यानंतर वर्षभरामध्ये अनेक संस्था संघटनांनी महाराष्ट्रामध्ये आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये आणि आपल्या कामाचं जे स्वरूप आहे त्याला धरून खूप वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम झाले.
म्हणजे पुस्तक परीक्षण आणि लेखनपासून ते साने गुरुजी विचार यात्रापर्यंतचे अनेक कार्यक्रम या महाराष्ट्रामध्ये अनेक संस्था संघटनांनी आपापल्या पद्धतीनं केलेले आहेत. बाहेर जी यादी लावलेली आहे 81 संस्था संघटनांची, त्यातल्या जवळपास निम्म्या संघटनांनी तरी म्हणजे 40च्या आसपास संघटनांनी महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम केलेले आहेत. आणि एका अर्थानं त्या कार्यक्रमाचं एक समापन आणि पुन्हा नव्यानं साने गुरुजींच्या विचारांचा जागर करण्यासाठी आपण 21-22ला जमावं असा विचार आला आणि पुण्यातल्या सर्व सहकाऱ्यांनी मग त्याच्यासाठी तयारी करायला सुरुवात केली. आज या ठिकाणी महाराष्ट्रातून लोक आले आहेत, बरेच लोक रविवारची सुट्टी साधून उद्या येणार आहेत. उद्या अनेकांचे निरोप आहेत येण्याबद्दल. आत्ता आपल्यामध्ये गुजरातमधून राष्ट्रसेवा दलाची एक टीम आलेली आहे, ज्यांनी साने गुरुजींच्या संदर्भात काम केलेलं आहे. केरळचे राजीव कुमार आलेले आहेत. बिहारची एक टीम उद्या येण्याची शक्यता आहे, ते रेल्वे तिकीट कन्फर्म होण्याची वाट बघतायत बिहारचे साथी. आणि असं महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरही अनेक राज्यांच्यामध्ये हे कार्यक्रम व्हावेत म्हणून साने गुरुजी राष्ट्रीय स्मारक ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी विशेषतः आणि संजय मंगळ यांनी प्रयत्न केले. त्याच्यातले काही जण उद्या नक्कीच सामील होतील. 2 दिवसांच्या कार्यक्रमाची सविस्तर कार्यक्रम पत्रिका बाहेर लावलेली आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम होणार आहेत. म्हणजे वैचारिक खाद्य तर आहेच. उद्या याच वेळेला इथे साने गुरुजी विचारदर्शन परिसंवाद होईल, त्याच्यानंतर समापन सभा होईल, ज्याच्यामध्ये आदरणीय मेधाताई योगेंद्र यादव हे आपले आजच्या काळाशी सुसंगतपणे आपले विचार मांडतील. विशेषतः ते लोकशाही समाजवादाची प्रस्तुतता किंवा लोकशाही समाजवादाची आजच्या काळातली अपरिहार्यता आणि मग तो विचार अधिक मजबूत करण्यासाठीची कार्यपद्धती अशा अनुषंगानं ते बोलणार आहेत. संध्याकाळी इथे शॉर्ट फिल्मचं प्रदर्शन आहे, ज्याच्यात सुनील सुकथनकर जे अतिशय प्रसिद्ध दिग्दर्शक आहेत, त्यांनी पुढाकार घेऊन त्यांनी निवडलेल्या शॉर्ट फिल्मचं इथं प्रदर्शन होणार आहे आणि त्यातल्या काही फिल्मचे दिग्दर्शक पण इथे आपल्याबरोबर चर्चेसाठी यावेत असा त्यांचा प्रयत्न आहे. सकाळी उद्या सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. एक अतिशय चांगला कार्यक्रम आज जेवणानंतर इथं होतोय आणि तो मुद्दाम पुण्यातल्या साथींनी मेहनत घेऊन त्याचे नियोजन केलेलं आहे की त्यांनी पुण्यातल्या वस्त्या वस्त्यांच्यामध्ये कष्टकरी महिलांच्यामध्ये बैठका घेतलेल्या आहेत आणि सर्वधर्मीय महिला इथे 3 वाजता याव्यात असा प्रयत्न केलेला आहे, सर्वधर्मीय महिला. आणि त्या सर्वधर्मीय महिलांना म्हणजे त्या कार्यक्रमाचं शीर्षक जे सुचवलं, म्हणजे सांगायला हरकत नाही की माझाच आग्रह होता की त्या कार्यक्रमाचं शीर्षक मेरी बात सुनो असं असावं आणि त्या महिला सांगणार आहेत की मेरी बात सुनो.
त्यांना काय वाटतंय, त्यांचं काय जगणं आहे, त्यांच्या त्यांच्या वस्त्यांच्या पातळीवर तणाव काय आहे, त्या याच्यातून ते त्यांच्या पद्धतीनं कसे मार्ग काढतात, तिथे वेगवेगळ्या धर्मीय महिला एकमेकीच्या सोबत कशा राहतात, असं त्या महिलांनी बोलावं, अशा पद्धतीची मांडणी त्या बैठकांच्यामधून झालेली आहे. आणि त्यांना हिना कौसर खान या ज्या प्रसिद्ध लेखिका आहेत त्या त्यांना बोलतं करणार आहेत. कागदकाच पत्रा कष्टकरी पंचायतच्या वैशाली आहेत, हमीद दलवाई रिसर्च इन्स्टिट्यूटच्या इला कांबळी दलवाई आहेत, राजू बहाळकर आहेत, या सगळ्यांनी ते प्रयत्न केले आहेत. त्यामुळं खूप चांगले कार्यक्रम या 2 दिवसामध्ये होणार आहेत. अधिकाधिक लोक यावेत ही आपली त्याला अपेक्षा. येतील लोक येणार आहेत आणि उद्या अधिक लोक येणार आहेत. या सगळ्याची सुरुवात सकाळी रावसाहेब पटवर्धन शाळा आणि कष्टकरी विद्यालय यांनी ज्या जोशामध्ये केली आणि ज्या उत्साहामध्ये या परिसरामध्ये साने गुरुजींच्या विचारांचा प्रसार करण्याचं काम केले ते रावसाहेब पटवर्धन विद्यालय आणि कष्टकरी विद्यालय यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. तुम्हा सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. जे उशिरा येणार आहेत त्यांचंही स्वागत आहे. आपण सगळेजण मिळून, अर्थातच 2 दिवसाचा कार्यक्रम झाला की आपण खुश होऊ असं नाही, साने गुरुजींच्या विचारांच्या समोर केवढं मोठं आव्हान आज आहे याची आपल्या सगळ्यांना जाणीव आहे. त्यामुळे खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे हे इतकं साधं विधान की तुम्ही जर माणूस आहात तर तुम्हाला हे विधान मान्यच असलं पाहिजे. जर माणूस असाल तर इतकं साधं विधान सुद्धा आज सहजपणे करता येईल की नाही अशी सोशल मीडियावरची परिस्थिती आहे, वस्ती पातळीवरची परिस्थिती आहे. बीड जिल्ह्यात जर आज तुम्ही गेलात तर खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे याच्या पलीकडे ती सगळी मंडळी बीड जिल्ह्यातली पोहोचवण्याचा प्रयत्न सुरू आहे. म्हणजे बीड जिल्ह्याचा बिहार झाला असं मी काही विधान करणार नाही, तिथे खूप चांगली माणसं आहेत, प्रयत्न बिघडण्याचा. त्यामुळे ही आव्हानं खूप मोठ्या प्रमाणावरती आहेत. शेतकऱ्यांच्या हातातल्या संसाधनावरती आव्हानं आहेत, आदिवासींच्या संसाधनावरती आहेत. त्यामुळे आपल्याला पुढेही खूप काम करावं लागणार आहे, तर ते करूया. तुम्हा सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे.